आग से उठे दिल में जलन, आंबेडकर के नाम पर चले हम. हमारे रगों में है साहस और दम, बुद्ध की शिक्षा संग है हर कदम. डॉ भीमराव आंबेडकर ने दिखाया मार्ग, जंजीरों से तोड़ कर किया उजियार. न्याय के लिए, सत्य के लिए खड़े हैं हम हर कोने में अपना.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आमचं पहिलं अकाउंट आम्ही बाबासाहेबांच्या नावावर उघडलेलं आहे. अं, जरी हे टेक्निकली नसेल तरी आमची श्रद्धा आहे, आमचे इमोशन्स आहेत की माझ्या बाबासाहेबांनीच आम्ही अकाउंट सुरुवात केलेली आहे. ह्याच्यानंतर आम्ही बाकीचे खातेदार घेतलेले आहेत. अं, आमची कल्पना अशी आहे की जे काही प्रॉफिट्स येतील ते आम्ही ह्या अकाउंटमध्ये जमा करू आणि ह्याच्या थ्रू आम्हाला जेवढं Social work करता येईल आम्ही करू. अं, मी तुमच्या सगळ्यांच्या मदतीची वाट पाहतोय. ही माझा पैसा माझा समाज आणि आहे ही आपली बँक.